आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राहुरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार आज अ, राहुरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण बारा प्रभागामध्ये चोवीस सदस्य संख्या निश्चित करण्यात आलेली होती. पैकी चार सदस्य संख्या जी आहे ती अनुसूचित जातीसाठी, दोन अ, सदस्य संख्या अनुसूचित जमातीसाठी आणि अ, सहा स- अ, सदस्य संख्या ही ना- नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित करण्यात आलेली होती. पैकी अ, दोन अनुसूचित जाती महिलांसाठी, एक अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला आणि तीन नाग- नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी चिठ्ठ्या टाकून आरक्षित करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता जर बघितलं आपल्या तर दोन अ, प्रभाग क्रमांक दोन, सात, अकरा, बारा हे प्रभाग अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह करण्यात आले. पैकी प्रभाग क्रमांक दोन आणि अकरा, प्रभाग क्रमांक दोन आणि अकरा हे महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले होते. तसेच अ, अनुसूचित जमातीसाठी प्रभाग क्रमांक आठ आणि सहा हे अ, आरक्षित करण्यात करण्यात आले होते. पैकी प्रभाग क्रमांक सहा हा महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेला आहे. तसेच अ, नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये उर्वरित उर्वरित प्रभाग क्रमांक एक, तीन, चार, पाच, नऊ आणि दहा हे प्रभाग नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेले होते. पैकी अ, पाच, एक, पाच आणि दहा हे प्रभाग महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत. उर्वरित प्रभाग अ, प्रभाग प्रत्येक प्रभागामध्ये एक पुरुष अ, एक प्र- प्रत्येकी प्रभागामध्ये एक सर्वसाधारण व एक महिला अ, असे सदस्य असतील.